सखाराम खूप दिवसांपासून तापाने आजारी होता. मात्र आज सकाळी त्याने उठून केळी आपल्या गाडीवरती विकण्यासाठी घेतली. ती हातगाडी घेऊन तो ते विकण्यासाठी बाजारात जाऊ लागला. इतक्यात त्याच्या पत्नीनं त्याला आवाज दिला. ती म्हणाली, तुमची तब्येत इतकी खराब आहे, त्यामुळे तुम्ही इतक्या उन्हामध्ये हे केळे विकायला कसे जाऊ शकता? तेव्हा सखाराम म्हणाला, मोठ्या मुश्किलनं हरीकडून मी हे थोडे केळं उधारीवरती घेतलेले आहेत. आज निर्जला एकादशी आहे. लक्ष्मीनारायण यांच्या कृपेने जर का हे सर्व विकले गेले तर आपल्या घराचे निदान भाडे आणि त्याच्या केळ्यांची उधारी मला चुकवता येईल. मी झाडाच्या सावलीखाली गाडी लावेन. तू चिंता करू नकोस. तू पूजेची तयारी करून ठेव. मी येताना पूजेचं सर्व सामान घेऊन येतो. सखाराम केळ्यांची गाडी घेऊन बाजाराकडे निघाला. दरवर्षी सखाराम आणि त्याची पत्नी निर्जला एकादशीचं व्रत करत असत. त्यांना श्री नारायण आणि माता लक्ष्मीवरती खूप विश्वास होता. ते नेहमी त्यांची भक्तिभावानं पूजा करत असत. त्याची बायको मात्र आता खूप चिंतेत होती, कारण सखारामानी तब्येत ठीक नव्हती आणि त्यानं निर्जला एकादशीचं व्रत देखील ठेवलेलं होतं. ती लक्ष्मीनारायणाला मनोमन सांगते, हे परमेश्वरा, मला माहीत आहे की तू खूप दयाळू आहेस आणि तुम्ही तुमच्या भक्तांची नेहमी रक्षा करता. आज निर्जला एकादशीचा शुभ दिवस आहे, म्हणून मी तुम्हाला प्रार्थना करते की तुमची कृपा नेहमी आमच्यावरती असू द्या. तुमचा आशीर्वाद नेहमी आमच्यासोबत असू द्या. त्याची बायको मनोमन सतत ही प्रार्थना करत होती आणि सखाराम मात्र आपली केळी विकली जावी म्हणून प्रत्येक गल्लीबोळातून फिरत होता. म्हणतात ना की देव आपल्या त्याच भक्तांची नेहमी जास्त परीक्षा घेतो जे निस्वार्थ भावानं देवाची नेहमी प्रार्थना करत असतात. माता लक्ष्मी आणि विष्णुदेव आज निर्जला एकादशी निमित्त वैकुंठातून पृथ्वी लोकांवरती भ्रमण करण्यासाठी येतात. त्यांची नजर सखारामवरती पडते. सखाराम इतक्या कडकडीत उन्हामध्ये उपाशी तापाशी आपली केळ्यांची गाडी घेऊन फिरत होता. आजारी असल्यामुळे तो एका ठिकाणी थकून झाडाखाली बसला. तेव्हा लक्ष्मीनारायण यांनी एका वृद्ध दाम्पत्याचे रूप घेतले आणि सखारामजवळ पोहोचले. सखाराम मनोमनी विचार करत होता, इतकं कडाक्याचं ऊन आहे, पण अजूनपर्यंत माझं काहीही विकलं गेलं नाही आहे. कदाचित मला संध्याकाळपर्यंत हे विकण्यासाठी वाट बघावी लागेल. तेवढ्यात ते वृद्ध जोडपं सखारामच्या जवळ पोचलं आणि ते सखारामला म्हणाले, मुला, आज निर्जला एकादशीचा दिवस आहे. आज जर का तू फलदान केलंस तर ते पुण्यामध्ये गणलं जातं. आज निर्जला एकादशी निमित्त आम्हाला लक्ष्मीनारायणाच्या मंदिरामध्ये फलदान करायचं होतं, पण मी पैसे घरीच विसरलो आहे. आम्ही दोघेजण सर्व बाजारभर फिरलो, पण कुणी दुकानदार आम्हाला उधारीवरती फळं देण्यास तयार नाही. म्हातारीचं रूप घेतलेली लक्ष्मी म्हणाली, आमचं घर इथून खूप लांब आहे. आम्हाला जाऊन येण्यामध्ये खूप उशीर लागेल. आम्ही आता इतके म्हातारे आहोत, त्यामुळे आम्ही घरी जाऊन पुन्हा येऊ शकत नाही. त्यातच आम्ही खूप थकून जाऊ. पण जर का तू आत्ता आमची मदत केलीस आणि ही सर्व केळी जर का तू आम्हाला दान करण्यासाठी दिलीस तर आम्ही संध्याकाळी तुला तुझे सर्व पैसे परत करू. म्हाताऱ्याचं रूप घेतलेलं नारायण म्हणाले, जर तू ही आम्हाला नकार दिलास तर आमचं निर्जला एकादशीचं व्रत सफल होणार नाही. आम्ही आता म्हातारे झालो आहोत, माहीत नाही आम्ही पुढच्या वर्षी असू की नाही. त्या वृद्ध जोडप्याचं हे बोलणं ऐकून सखाराम विचार करू लागला, मी यांना ओळखत नाही, यांना मी उधारीवर आणलेले सर्व केळे कसे देऊ? पण जर का मी ह्यांना ही केळी दिली नाहीत तर त्यांचं निर्जला एकादशीचं व्रत सफल होणार नाही. शिवाय हे फार म्हातारे देखील आहेत. थोडा वेळ विचार करून त्यानं ठरवलं की ठीक आहे, ही केळी यांना दान करण्यासाठी द्यायची. त्याने ती सर्व केळी त्यांना एका गोणीमध्ये भरून दिली. तो त्या जोडप्याला म्हणाला, सर्व केळी मी तुम्हाला दिली आहेत, तुम्ही जाऊन आनंदानं याचं दान करा, पैशाचा विचार करू नका. तेव्हा तो वृद्ध म्हणाला, आमच्याकडनं तुला खूप खूप आशीर्वाद. आजच्या दिवशी तू पैशाचा विचार न करता आम्हाला दान करण्यासाठी तुझी सर्व केळी दिलेली आहेस. तुझं खूप भलं हो. लक्ष्मीनारायण तुझ्यावरती नक्की कृपा करतील. आम्ही संध्याकाळी तुला तुझे पैसे आणून देऊ. तू तुझा पत्ता मला देऊन जा. सखारामनं त्यांना आपला पत्ता सांगितला. आता सर्व केळी त्यानं वृद्ध दाम्पत्याला देऊन टाकली होती, त्याच्यामुळे त्याच्याकडे विकण्यासाठी काहीच नव्हतं. तो सरळ घरी आला. त्याने सर्व कथा आपल्या पत्नीला सांगितली. तेव्हा ती थोडंसं वैतागून म्हणाली, तुम्ही असं कसं केलं? उधारीवर घेतलेला माल तुम्ही अनोळखी माणसांना कसा देऊन टाकला? आज जर आपल्याकडे खाण्यासाठी एक अन्नाचा दाना पण नाही आहे. अगोदरच तुम्ही आजारी आहात. आता जर का त्यांनी तुम्हाला संध्याकाळी ते पैसे परत केले नाहीत तर कसे होणार? तेव्हा सखाराम म्हणाला, काळजी करू नकोस. ते वृद्ध जोडपं मला धार्मिक वाटलं. ते संध्याकाळी येऊन आपले पैसे आपल्याला देऊन जातील. तू पूजेची तयारी केलीस का?
तेव्हा पत्नी म्हणाली, मी तयारी तर केली आहे, पण आपल्याकडे पूजेसाठी काहीही सामग्री नाही आहे. आज आपल्याला अशीच पूजा करावी लागेल. दोघांनीही मनात विचार केला की आज कदाचित देवाच्या मनात हेच असेल की आपल्याकडे पूजेसाठी काहीही उपलब्ध नसेल, ही आपली परीक्षाच आहे. दोघेही पूजेसाठी बसले. त्यांनी लक्ष्मीनारायण जपाची सुरुवात केली आणि तितक्यात दार वाजले. त्याच्या पत्नीनं जाऊन दरवाजा खोलला तर समोर ते वृद्ध जोडपं उभं होतं. ती म्हातारी म्हणाली, आम्ही तुझं घर शोधत शोधत आलो. तू दिलेलं सर्व केळे आम्ही मंदिरामध्ये दान केले, पण आजच्या युगामध्ये तुझ्यासारखे लोक मिळणं फार कठीण आहे. आमच्यावरती विश्वास ठेवून आम्हाला सर्व फळं देऊन टाकलीस. बरं, किती पैसे झाले त्या सर्व फळांचे? तेव्हा सखारामची पत्नी म्हणाली, अगोदर तुम्ही आत या. आज निर्जला एकादशीच्या दिवशी तुम्ही आमच्या घरी आलेला आहात. तुम्ही वृद्ध जोडपे आहात. तुम्ही आमच्यासाठी लक्ष्मीनारायणप्रमाणे आहात. आमच्या घरी असे मोठे कुणीही नाही, म्हणून आम्ही आज तुमचेच पाय धुवून तुमच्याकडून आशीर्वाद घेतो. सखारामची पत्नी लगबगीनं पाणी आणते आणि ती दोघंजणं वृद्ध जोडप्याचे पाय धुवून त्यांचे आशीर्वाद घेतात. त्यांची ही पूजा रक्षा बघून लक्ष्मीनारायण प्रत्यक्षात त्यांच्यासमोर त्यांना आपले दर्शन देतात. लक्ष्मीनारायण आपलं रूप घेताच सखारामच्या घरामध्ये धन धान्याच्या सोन्या नाण्यांच्या राशी भरल्या जातात. लक्ष्मीनारायण म्हणतात, सखाराम, आम्ही तुझी परीक्षा घेत होतो. तू आमच्या परीक्षेत पास झालास. तू निस्वार्थी भावानं आमच्यासोबत वागलास, त्याच्यामुळे आम्ही तुझ्यावरती प्रसन्न आहोत. याच्यापुढे तुझ्या जीवनातील सर्व दुःख नाहीसे होतील. तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. लक्ष्मीनारायणच्या कृपेनं सखारामचं जीवन आनंदानं भरून गेलं. त्याच्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि चैतन्य नांदू लागलं. धन्यवाद.